बीडला पावसाचा तडाखा, आष्टीतील पश्चिमेत सर्वदूर हाहाकार, अनेक गावं पाण्याखाली, शाळांना सुट्टी जाहीर. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्याच्या पश्चिमेकडील गावांना पावसाचा मोठा तडाखा बसलेला आहे. जोरदार पावसामुळे पाणी गावामध्ये घुसलेलं आहे. रहदारीसाठी असलेल्या छोट्या नदी नाल्यांवरचे पूल पाण्याखाली गेल्यामुळे गावांचा एकमेकांपासून संपर्क तुटल्याचं चित्र आष्टी तालुक्यात पाहायला मिळत आहे. आष्टी तालुक्याच्या पश्चिम भागात असणाऱ्या गर्भगिरी डोंगररांगांवर मुसळधार पाऊस झालेला आहे आणि रात्री झालेल्या या पावसाने सर्वत्र हाहाकार माजवलेला आहे. पावसाने दौलावडगाव, घाट, देऊळगाव, गौखेल, उंदरखेल या भागातील नद्या दुथडी भरून वाहू लागल्यात. याचा परिणाम देवळाली, हिवरा, सुलेमान देवळा, कडा या गावांमध्ये पाणी शिरलंय. या गावांना जाणाऱ्या रस्त्यावर असणाऱ्या पुलावरून पाणी वाहत असल्याने सकाळपासून या रस्त्यावरची वाहतूक ठप्प झाली. कडी नदीला आलेल्या पुरामुळे आणि पुलाचे काम चालू असल्याने पाणी थबकून विस्तारत गेले. परिणामी कड्या गावात ग्रामपंचायतपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. अनेक घरे आणि रस्ते पाण्याखाली गेल्याने नागरिकांना घरातून बाहेर पडता येत नव्हते, तर अनेकांच्या दुचाकी, चारचाकींमध्ये पाणी शिरलेलं आहे. नदीच्या कडेला असलेल्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्या आहेत. पश्चिम गावात जोरदार पाऊस झाल्यामुळे जवळपास सर्वच नद्यांना पूर आलेला आहे. परिणामी शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. धानोरा येथे असलेला कांबळी प्रकल्प पूर्णपणे भरलेला असून या प्रकल्पाच्या सांडव्यावरती पाणी वाहत असल्यामुळे नगर आष्टी रस्त्यावरची वाहतूक बंद झाली आहे. वरच्या भागात असलेला उंदरखेल तलाव पूर्ण क्षमतेनं भरलेला आहे. त्यामुळे कांबळी प्रकल्पामध्ये पाणी वाढलेलं आहे आणि सांडवा प्रवाहित झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.